नमस्कार, मी बसवेश्वर आखाडे, mazi shala maze karyaly या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आहे की थकीत वेतन देयके शालार्थ प्रणालीमध्ये ऑनलाईन सादर करण्याबाबत सन 2025च्या संदर्भानं हे 19/11/2025चं शासनाचं परिपत्रक आहे. अगदी आता आपले जे देयक असतील थकीत, कोणत्या प्रकारातील देयक या ठिकाणी सादर करायचे आहेत किंवा कोणत्या पद्धतीनं करायचे आहेत किंवा त्यासोबत कुठली डॉक्युमेंट या ठिकाणी अपलोड करायची याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मित्रांनो, चॅनल आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. बघा, या परिपत्रकामध्ये हे रेफरन्सेस जे आहेत ते मागच्या प्रमाणेच आहेत. आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो, त्यातला हा जो तक्ता दिसत आहे यातला हा मुद्दा क्रमांक 1, संबंधित शाळेचे मुख्याध्यापक यांनी प्रलंबित वेतन अनुदान देयक योग्य ती पडताळणी करून दाव्यांच्या मंजुरीसाठी शालार्थ प्रणालीमध्ये आवश्यक त्या सर्व कागदपत्रे अपलोड करावी. ही महत्त्वाची सूचना. जर आता मागील जर आपलं काही देयक असतील पेंडिंग तर त्या संदर्भात मुख्याध्यापकांच्या स्तरावरून ही कारवाई शालार्थ प्रणालीमध्ये या ठिकाणी करावी लागणार आहे. अतिशय थोडक्यात आणि महत्त्वाचे मुद्दे आपण बघत आहोत. मित्रांनो, व्हिडिओला स्किप करू नका, प्रत्येक मुद्दा तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणखी दुसरी गोष्ट यातली महत्त्वाची आहे की संचालनालयाकडून प्रशासकीय मान्यता मिळाली परंतु कोषागारात सादर न केलेली किंवा मान्यता मिळालेली देयक पुनश्च ऑनलाईन पद्धतीने सादर करावे. मागील वर्षी काय झालं होतं, बऱ्याच देयकांना आपल्याला प्रशासकीय मान्यता सुद्धा मिळाली होती. शालार्थ प्रणालीमध्ये आपण त्याचं बिलही जनरेट केलं होतं आणि बिल सादर करूनही ते मंजूर न होता आपल्याला परत आले होते. अशी देयकं तुमच्याकडे सुद्धा असतील. अशी देयके सुद्धा यावेळेस पुन्हा नव्याने ती माहिती अपलोड करावी लागणार आहे आणि ही सर्व माहिती शाळेच्या मार्फत आपली ऑनलाईन या ठिकाणी होणार आहे. मुद्दा क्रमांक 2 हा वेतन पथक अधीक्षकासंदर्भात आहे. आणि जर पुढील मुद्दा जर आपण महत्त्वाचा पाहायला घेतलं तर मित्रांनो, मुद्दा क्रमांक आहे आपल्यासाठीचा 7, थकीत देयकाच्या प्रकारानुसार अपलोड करावयाची कागदपत्रांची यादी खालीलप्रमाणे आहे. बघा, आपलं ज्या पद्धतीत आता जर आपलं पदोन्नती देयक असेल तर यावेळेस आपल्या पदोन्नतीला शिक्षणाधिकारी मान्यता यांची मान्यता आदेश म्हणजे अप्रुव्हल व लेखाधिकारी यांचा वेतन पडताळणी आदेश हे आपल्याला अपलोड करायला लागणार आहेत. जर आपला वेतनवाढ काही कारणानं थांबवले गेली असेल आणि त्याचा ॲरियर्स काढायचा असेल तर मुख्याध्यापकांचा वेतन वाढ आदेश असतो ना, तो नमुना वेतनवाढ मंजुराती आदेश, तो आपल्याला अपलोड करावा लागणार आहे. निवड श्रेणी वरिष्ठ श्रेणीच्या बाबतीत या ठिकाणी जवळपास सारखीच डॉक्युमेंट आहेत. शिक्षणाधिकारी यांचा मान्यता आदेश, लेखाधिकारी यांची वेतन निश्चिती पडताळणी आदेश क्रमांक व दिनांक. जर एखादा शिक्षण सेवक असेल आणि त्यांचं जर मानधन थकलेलं असेल आणि ते काढायचं राहिलेलं असेल तर ऑनलाईन पद्धतीने त्यांना सुद्धा शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक यांचा मान्यता आदेश अपलोड करणं गरजेचं असणार आहे.
महागाई भत्ता फरक काय होतं, बरेचदा महागाई भत्ता आपल्याला नंतर वाढतो, पण त्या आधीच्या कालावधीत जर काही कोणी सेवानिवृत्त झालेले कर्मचारी असतील त्यांचा सुद्धा महागाई भत्ता फरक यामध्ये आपल्याला काढायचा आहे. आणि त्यासाठी ज्या शासन निर्णयानुसार महागाई भत्ता वाढला तो शासन निर्णय व मुख्याध्यापक यांचं पत्र, हे कागदपत्र आपल्याला अपलोड करणं आवश्यक असणार आहे. सहावा सातवा वेतन आयोग फरक हे फार कमी लोक राहिले असतील, परंतु यांच्यासाठी फार मुख्याध्यापक यांचं पत्र, देयक पूर्वी अदा न केल्याचं पत्र, वेतन पथक यांचं पत्र, लेखाधिकारी यांची वेतन निश्चिती प्रत, एवढे सारे डॉक्युमेंट या सहाव्या सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या बाबतीत आपल्याला लागणार आहेत. निलंबन बडतर्फ कालावधी याचा जर कोणाचा फरक असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा शिक्षणाधिकारी मान्यता प्रत, विभागीय शिक्षण उपसंचालक यांची मान्यता प्रत, संस्था आदेश, देयक दुबार आहरित केले नसल्याबाबतचा मुख्याध्यापक आणि वेतन पथक अधीक्षक यांचा खुलासा, या गोष्टी वेतन देयकासोबत अपलोड करायच्या आहेत. त्यामुळे काळजीपूर्वक पहा. जर तुमचे यातल्या कुठल्या प्रकारातलं जर बिल असेल तर त्यावेळेस एवढे डॉक्युमेंट्स तुम्ही तुमचे तयार ठेवायला लागणार आहेत की जे तुम्हाला अपलोड करायच्या कामी या ठिकाणी पडतील. न्यायालयीन प्रकरण जर असेल देयकाचं मित्रांनो, 9 नंबरचा मुद्दा, त्यांचं विहित नमुन्यातील न्याय प्रकरणाचे प्रपत्र, न्यायालयाचा निकाल, घटनाक्रम, याचिका, दाखल केलेले प्रतिज्ञापत्र या गोष्टी अपलोड कराव्या लागणार आहेत. आता बऱ्याच नियुक्ती आपल्या या पवित्र प्रणालीद्वारे झालेल्या आहेत. अशा वेळेस शालार्थ ID उशिरा मिळाल्यामुळे काही जणांचं थकीत देयक राहू शकतं. तर अशा वेळेस त्यांना त्यांचं थकीत देयक काढत असताना संस्थेचा आदेश, रुजू अहवालाची प्रत या ठिकाणी आपल्याला अपलोड करावी लागणार आहे. आणि नियमित वेतन श्रेणी फरक, जर एखाद्याचा नियमित वेतन श्रेणीचा फरकाचा जर देयक असेल तर शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक मान्यता व वेतन निश्चितीची प्रत या गोष्टी आपल्याला काय करावं लागणार आहेत, अपलोड करावं लागणार आहेत. आणि वरील कागदपत्रांसोबत विहित नमुन्यातील संयुक्त स्वाक्षरीचे विवरणपत्र अपलोड करावं लागणार आहेत. हे जे आहे हे आपल्याला पे युनिट करून घ्यावं लागेल आणि नंतरच अपलोड करावं लागेल. आता मुद्दा क्रमांक यातला जर पाहायचा झाला तर DDO 1ची जबाबदारी. DDO 1 म्हणजे आपले मुख्याध्यापक आहेत. मित्रांनो, पत्र खूप मोठं आहे, अतिशय संक्षिप्त स्वरूपात या ठिकाणी मी हे तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करत आहे. आता यामध्ये 1 ते 6 वर्ष व 6 वर्षापेक्षा जास्त कालावधीची थकीत देयके जे आपल्याकडे राहिलेले शिक्षकांचे म्हणा, कर्मचाऱ्याचे म्हणा, हे सर्व या ठिकाणी ऑनलाईन करावं लागणार आहेत. 31/12/2025 पर्यंतच आपल्या लॉगिनला ही सुविधा उपलब्ध असणार आहे. 2.0 मध्ये ही एरियर्स बिलाची सुविधा आपल्याला उपलब्ध असते. त्यानंतर मात्र ही सुविधा बंद होणार आहे. करिता काळजी ही घ्यावी की जर आपले शाळेतील कुठले देयक राहिले असतील तर 31 डिसेंबरच्या आत फॉरवर्ड करणं DDO 2च्या लॉगिनला हे आपल्यासाठी क्रमप्राप्त आहे.
ही होती मित्रांनो हे की ऑनलाईन देयके यावेळेस आपल्या सर्वांसाठी ऑनलाईन पद्धतीने ते स्वीकारणार आहेत व त्याला मंजुरा सुद्धा मिळणार आहे. याबाबतची अपडेट करिता आपण आपल्या स्तरावरून या पद्धतीनं डॉक्युमेंट तयार करून ज्यांची ज्यांची पेंडिंग बिलं सादर करायची आहे ती आपण तयार करावी. व कुठलीही अडचण असल्यास मला तुम्ही व्हॉट्सअप आपला ग्रुप आहे mazi shala maze karyaly, त्यावर सुद्धा विचारू शकता किंवा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये आपला प्रश्न मला विचारू शकता. धन्यवाद. याच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ mazi shala maze karyaly या यूट्यूब चॅनलवर देत असतो. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा व शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.